नमस्कार, आज शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आज दुपारनंतर आणि रात्रीला प्रामुख्याने विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने जाहीर केले आहे. यामुळे तेथील नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडा असा इशारा देण्यात आलेला आहे. तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपासारखा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट या भागात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हा पावसाचा जोर पुढील दोन दिवस कायम राहील अशी शक्यता प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेली आहे.